अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. भक्त हो, भगवान श्री दत्तप्रभू हे साक्षात परिपूर्ण परब्रह्म आहेत. जगन्नियंता श्री भगवंताचे अभिन्न गुरुस्वरूप म्हणजे श्री दत्तप्रभू, म्हणूनच त्यांना जगद्गुरू असे म्हणतात. शरणागत वत्सल्य अशी दत्त महाराजांची ख्याती आहे. श्री दत्त अवताराचा आणि श्री dattatreyaचा देवतेचा उद्भव, उगम आणि प्रवास अद्भुत आहे. श्री dattatreya अवतार हा उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिन्ही स्थितीचा निर्देशक आहे. तो त्रिगुणात्मक म्हणजे सत्व, रज आणि तम या तिन्ही गुणांनी युक्त आहे. म्हणूनच त्रिगुणात्मक त्रिमूर्ती श्री दत्त असे त्यांना म्हटले जाते. संपूर्ण विश्वाचे गुरुपद श्री dattatreyanना बहाल केले गेले आहे. सज्जनाचे रक्षण, दुर्जनाचे निर्दालन, धर्माचे पुनर्जीवन, सामाजिक संतुलन आणि विश्वाचे कल्याण यासाठी परमात्मा अवतार घेत असतो. तर भक्त हो, परमात्म्याचे आत्म्याशी असलेले एकतत्व, अविनाशी गुरुत्व आणि अपरोक्ष अनुभूती हे प्रमुख वैशिष्ट्य मानले गेले आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा महामंत्र मानला गेला असून कोट्यावधी भाविक भक्तगण असंख्य वेळा या मंत्राचे पठण जप करत असतात. या महामंत्राचा अर्थ अद्भुत आहे. तर भक्त हो, आजच्या या भागामध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की आपण सर्वजण दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करतो, पण त्याचा नेमका अर्थ काय आहे, त्यात कोणता अर्थ लपलेला आहे, हा मी आज हेच सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. चला तर आजच्या या सुंदर भागाला आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त मात्र नक्की लिहा. या मंत्रामध्ये पहिला दिगंबर शब्द म्हणजे खरा मी त्याचे अनुसंधान. मी देह नाही, मी आहे आत्मा. तो आत्मा म्हणजे शुद्ध अहम. तो साक्षी आहे, निर्विकार आहे, आनंद अनंत रूप आहे. पहिल्या दिगंबरा या शब्दाने त्या शुद्ध अहमला हाक मारली आहे. दुसऱ्या दिगंबरा या शब्दाने परब्रह्माचे अनुसंधान केले आहे. आपल्या भोवती जे सर्वही विश्व दिसते आहे ते केवळ भासणारे आहे. वस्तुतः ते सर्व एकमेव भगवंतच आहे, परब्रह्मच आहे. परब्रह्मानेच ही अनेक भासणारी रूपे धारण केली आहेत. त्या परब्रह्माला दुसऱ्या दिगंबराला शब्दाने हाक मारली आहे. श्रीपादवल्लभ या तिसऱ्या शब्दाने श्रीपादवल्लभांना हाक मारली आहे.
तर भक्त हो, श्रीपाद वल्लभ भगवंताचे सगुण साकार रूप आहेत, ते भगवंताचेच अवतार आहेत. चौथ्या दिगंबर या शब्दाने प्रार्थना केली आहे, माझ्यातील सर्व विकार नाहीसे करा, मला लवकर आपल्या जवळ घ्या, आपले स्वरूप मला प्राप्त होऊ द्या. मी देह असे जे मला वाटते आहे तो माझा भ्रम आहे, तो भ्रम नाहीसा करा. अहम ब्रह्मसी हा अनुभव मला येऊ द्या, आपल्यासारखी दिगंबर स्थिती मलाही द्या, अशी प्रार्थना चौथ्या दिगंबरा या शब्दात असल्याचे सांगितले आहे. तर भक्तो, पुढे दत्त म्हणजे काय, याचा नेमका अर्थ काय, आता मी ते तुम्हाला सांगणार आहे. याचा अर्थ असा आहे, आपण ब्रह्मच आहोत, मुक्तच आहोत, आत्माच आहोत, अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला दिलेली आहे असा म्हणजे तो दत्त. तर पुढे दिगंबर म्हणजे अंबररूपी व्याप्त प्रकाशात म्हणजेच मोक्षात विलीन होईपर्यंत म्हणजेच गंतरात जाईपर्यंत निरंतर साथ देणारे तत्व. पुढे श्रीपादमधील श्री म्हणजे ईश्वराचे अविनाशी तत्व आहे. अशा ईश्वररूपी अविनाशी तत्वाच्या म्हणजेच श्रीतत्वाच्या चरणापर्यंत नेणारे तत्व म्हणजेच श्रीपादरूपी दत्ततत्व. भक्त हो, पुढे वल्लभ म्हणजे भय निर्माण करणाऱ्या वलयांकित त्रासदायक लहरीपासून ब्रह्मांडाचे रक्षण करून जीवांना अभयदान देणारे तत्व म्हणजे वल्लभरूपी दत्ततत्व. भक्त हो, आज तुम्हाला खूप छान पद्धतीने समजलं असेल की दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा याचा नेमका अर्थ काय आहे. थोडक्यात हा मंत्र म्हणजे आपले जीवन पूर्ण तारून नेणारा मंत्र आहे, आपल्या जीवनाचे कल्याण करणारा गुरुदत्ताचा हा मंत्र आहे. मग तुम्ही देखील रोज उठता बसता या मंत्राचा जाप अवश्य करा. भक्त हो, व्हिडिओ जर नक्की आवडला असल्यास आपल्या चॅनलला एक मनापासून लाईक करा, जाता जाता शेअर देखील नक्कीच करा.